बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV दे.
नमस्कार मित्रांनो मी अंजली पाटील स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूजमध्ये चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी.
सध्या चर्चा झालेली बरीच झालेली आहे आमच्या फायद्याची आहे, हो त्याच्या
कुठून ऑफर आहे?
हां?
ऑफर कोणत्या पक्षाकडून आहे?
या दोन पक्षाकडून तर आहे.
कोणतं?
राष्ट्रवादी आणि शिवसेना एकनाथ शिंदे.
भाजपकडून काही ऑफर आली का?
हां?
भाजपकडून काही ऑफर आली का?
भाजपकडून? भाजपकडून ऑफर आलं तरी मी काय अजून ते सांगू शकत नाही तुम्हाला.
झुकतं माप कोणत्या पक्षाला?
तर ठरवू आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करू.
अठ्ठावीस तारखेला अजित पवार येणार आहेत. तर निर्णय झाला.
त्याचा काही माझा संबंध नाही. अठ्ठावीस तारखे तारखेशी माझा संबंध नाही. पण आम्ही आमच्या कार्यकर्त्याशी चर्चा करतोय आणि त्यातून.